नमस्कार, अस्सलाम वालेकुम. बकरा ईद जवळ आलेली आहे, त्यामुळे आपण मटणाच्या वेगवेगळ्या रेसिपीज बघणार आहोत. तर आज आपण मटणाचा खर्डा किंवा मटणाचा ठेचा म्हणू शकता ही रेसिपी बघणार आहोत. अगदी पटकन होणारी आहे आणि फार सोपी, तोंडाला चव देणारी रेसिपी आहे. तर चला मग व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो Mutton घेतलेले आहेत. यामध्ये काही Mutton चॉप्स आहे आणि काही मटणाचे पीस आहेत. तर यामध्ये मी दोन रेसिपीज बनवणार आहोत. Mutton चॉप फ्रायची रेसिपी उद्या येईल. आता हे सगळं Mutton आपण कुकरमध्ये टाकून घेऊयात. यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, एक कांदा, त्याचसोबत अर्धा कपच पाणी टाकून घ्यायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, आणि एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून घ्यायची आहे. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जास्त मटणाला आपल्याला हे शिजवायचं नाही. दोन शिट्ट्यामध्ये Mutton हे व्यवस्थित शिजतं, जास्त गिरही नाही आणि कच्चंही राहत नाही. तर इथे मी दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता Mutton अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे, जसं आपल्याला हवं आहे त्यानुसार. आता यामधले चॉप्स मी वेगळे करून घेणार आहे आणि मटणाचे जे पीसेस आहेत ते आपण मटण खर्डा किंवा मटण ठेचा बनवण्यासाठी वापरणार आहोत. गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. तुमच्याजवळ अशी कढाई नसेल तर तुम्ही लोखंडी तवा, भाकरीचा जो तवा असतो तो वापरू शकता. आता यामध्ये मी वीस ते पंचवीस हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. यामध्ये अगदी चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि छान डाग पडूसपर्यंत हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आणि एक मोठी कोथिंबीर टाकून मिनिटभरासाठी परतवून घ्यायचं. लसूण देखील थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे लसणाचा फ्लेवर छान लागतो खाताना. आता हे छान भाजलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. पुन्हा त्याच कढईमध्ये मोठा एक चमचा तेल टाकून घेऊयात. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. त्याचसोबत जे आपण Mutton शिजवून घेतलेलं होतं त्याचे फक्त पीसेस टाकून घ्यायचे आहेत आणि मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिटे परतवून घ्यायचे आहेत. आता तेलात Mutton फ्राय होऊसपर्यंत हिरवी मिरचीमध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊयात आणि उखळीमध्ये जाडसर असं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. जास्त बारीक पेस्ट बनवायची नाही, थोडंसं ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. तर इथे अजून आपण मोठ्या आचेवरती मटणाचे पीस फ्राय करून घेऊयात. Mutton छान फ्राय करून घ्यायचं म्हणजे खाताना मस्त लागतो. तर बघू शकता कलर बदललेला आहे मटणाचा आणि छान असं पीसेस याचे फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये आपण जो ठेचा बनवून घेतलेला होता तो ठेचा टाकून घेऊयात. मिनिटभरासाठी परतवून घेऊयात. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा फक्त हळद टाकून घ्यायची आहे, बाकीचे कोणतेही मसाले टाकायचे नाहीत आणि छान असं पुन्हा चार ते पाच मिनिटे हे परतवून घ्यायचं आहे. खाताना हिरवी मिरचीचा कच्चापणा लागणार नाही किंवा त्याचा स्मेल येणार नाही, याकरता आपल्याला हिरवी मिरची आणि Mutton व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. जवळजवळ पाच मिनिटे मध्यम आचेवरती छान असं फ्राय करून घेऊयात. तर बघू शकता मस्त असा मटण ठेचा, मटण खर्डा बनवून तयार झालेला आहे.
अगदी भन्नाट लागतो. तुम्हाला जर मटणाचा रस्सा किंवा एकच मटणाची डिश खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मटण खर्डा बनवू शकता, ज्याची चव अप्रतिम लागते. तर आजपासून आपण अशाच वेगवेगळ्या मटणाच्या रेसिपीज चॅनलवरती घेऊन येणार आहोत. त्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.